ज्यांनी आत्ताच आपलं मनोगत व्यक्त केलं ते राजेंच्या काळापासून आमचे ज्येष्ठ मार्गदर्शक, आपल्या कागल नगरपालिकेचे माजी उपनगराध्यक्ष माननीय रमेश माळी साहेब, माननीय बाबगोंडा पाटील साहेब, स्टार्टअप इंडियाचे जिल्हाध्यक्ष, बरोबर, स्टार्टअप इंडियाचे जिल्हाध्यक्ष माननीय भरत पाटील साहेब, ज्यांनी आत्ताच हां नाही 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 ते आमच्या भारतीय जनता पार्टीचे हां हां ज्यांनी आत्ताच आपलं तरुणपणामध्ये पदार्पण केलं ते आमचे आप्पासाहेब भोसले साहेब.
मेट्रो आहे ते.
कुठे गेले? हां, पंच्याहत्तर वाढदिवस झाला ना. हां, नाही बाकीचं मी काय फोनवरचं बोलत नाही. उपस्थित आमचे संचालक बॉबी माने, सतीश पाटील, राज्य बँकेचे माजी चेअरमन राजेंद्र जाधव, उपस्थित रणजित पाटील, युवराज पसारे, उमेश सावंत, उपस्थित माननीय मदारे सर, कुमार कांबळे, बाळासो हेगडे, उपस्थित अमर नावटे, पप्पू कुंभार, अविनाश कांबळे, उपस्थित अक्षय गस्ते, उपस्थित सर्व आमचे कार्यकर्ते, वेळाअभावी सगळ्यांची नावं घेऊ शकत नाही. आलेल्या आमच्या सगळ्या राजमाता महिलाच्या संघटनेच्या सर्व महिला पदाधिकारी, या परिसराच्या आमच्या सगळ्या माता भगिनी, सर्व युवक, सर्व कार्यकर्ते, शेतकरी आणि आमचे सर्व प्रिंट मीडियाचे आणि इलेक्ट्रॉनिक मीडियाचे आमचे सर्व सहकारी. कुमार कांबळेंनी जेव्हा आपलं मनोगत व्यक्त करत होते तेव्हा त्यांनी आपल्या भाषणामध्ये एक गोष्टीचा उल्लेख केला की राष्ट्रीय छत्रपती शाहू महाराजांनी भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना घडवलं आणि ते समाजावर ते उपकार आहेत. मी कुमारना मी आवर्जून उल्लेख करतो की राष्ट्रीय छत्रपती शाहू महाराजांनी भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांवर जे काही सहकार्य केलं त्याला माझी विनंती आहे की उपकार हा शब्द त्याच्यामध्ये न वापरता ते त्यांचं कर्तव्य होतं, ते त्यांचं राजधर्म होतं आणि भार भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर त्यासाठी पात्र होते आणि त्यांनी भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना ह्यासाठी पुढाकार दिला की पुढे समाजासाठी आणि या देशासाठी हे युवक एक प्रचंड मोठं योगदान करणार. आज बघा, प्रत्येकाने उल्लेख केला की राजेंकडे संवैधानिक पद नसून जर राजेंना संवैधानिक पद मिळालं तर आपण किती कमी करू शकतो. शेवटी ते संवैधानिक पद मी तुम्हाला मागतोय कारण भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर संविधान लिहिला म्हणून मी संवैधानिक पद तुम्हाला मागतो. आणि त्याच्यामुळं आपल्याला या आंबेडकर नगरमधून आपण शुभारंभ काही गोष्टींचे केले आणि टोटल दोन कोटीचा निधी आज आता आपण इथं आणला. जिल्हा नियोजनचा सदस्य दोन हजार बावीस पासून मी आहे. आतापर्यंत kagal मतदारसंघामध्ये आपण एकशे वीस कोटी रुपयेचा निधी आणलेला आहे. आणि तुम्ही माझं फेसबुक बघा, याच्यामध्ये प्रत्येक गोष्ट जी मी केली आहे त्याचे फोटो मी टाकलेत, जेवढं मला शक्य होईल. जी आमची विकास निधीची टीम आहे त्यांच्यावर मी जेव्हा बसतो तेव्हा मी त्यांना सांगतो की जे काय काम आपण करणार आहे याच्यामध्ये लोकहिताची कामं आपण जास्त केली पाहिजे. जसं जिल्हा नियोजन सदस्य आल्यानंतर सगळ्यांचं फक्त लक्ष रस्त्यावर असते, नाही गटरी गरज आहेत, म्हणजे मी येतो त्या विषयी, फक्त रस्त्यावर. मी काय म्हटलं, मी कशा कुठल्या गोष्टीवर लक्ष केंद्रित केलं की आरोग्य केंद्र जे आहे, शाळा दुरुस्ती असेल, सोलार हाय मास्क असतील, या सगळ्या गोष्टींकडे मी लक्ष केंद्रित केलं. आणि पहिली निधी आज इथं सगळ्या आमच्या माता भगिनी आहेत, जे पहिली निधी म्हणजे पहिलं एक दहा लाखाची निधी जी आम्ही पाच सहा लाखाची निधी मी आपण आणली, तर गडहिंग्लज तालुक्यामध्ये अत्याळ नावाचं गाव आहे, त्या गावामध्ये आरोग्य केंद्रासाठी आपण निधी आणली. कारण मला माहिती मिळाली की तिथं आरोग्य केंद्र आहे पण तिथं महिलांचं शौचालय नाही. काय दुर्दैव आहे. म्हणजे खरंच विचार करा, महिला ज्या मेडिकल ट्रीटमेंटना येतात, गायनाकोलॉजिस्टला भेटायला येतात आणि महिलांचं बाथरूम टॉयलेट तिथं नाही आहे, त्या महिलाची काय अवस्था होत असेल. आणि ती पहिली निधी मी आणली तिथे, तर महिला टॉयलेट बांधण्यासाठी मी प्रॉपर तिथं निधी आणली. हे भाषणामध्ये मी उल्लेख करतो. आणि या गोष्टींचं जेच आपल्या देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेबांनी सुरुवात केली की प्रत्येकाला शौचालय मिळायला पाहिजे, समाजामध्ये पहिलं शौचालय गेलं पाहिजे, महिलांसाठी शौचालय गेलं पाहिजे, कारण आपल्या महिला उघड्यावर जाऊन शौचालय जेव्हा त्यांना हा त्रास होतो. आणि राष्ट्रीय छत्रपती शाहू महाराजांनी तेच काम केलं. आज आपल्या एवढ्या शाळा आहेत ज्याच्यामध्ये म्हणजे खरंच विचार करा की आज तुम्ही टोटल जिल्ह्यामध्ये मेरिट रँकिंगचा जेव्हा आकडे घेता, सत्तर पंच्याहत्तर टक्के ग्रामीण भागात आहेत. आमच्या इथं सगळ्या शिक्षिका आहेत, मुख्याध्यापिका आहेत. मी इंग्लिश मीडियम शाळेत शिकलो. आपण सगळे म्हणता मी सी ए झालो, पण त्याचं मी कौतुक स्वीकारत नाही, कारण मी इंग्लिश मीडियम शाळेत जेव्हा शिकलो तेव्हा मी सगळे कोचिंग क्लासेस पण घेतले. ग्रामीण भागामध्ये शाळेमध्ये जी काही मुलं आहेत ना, ते कुठलेही कोचिंग क्लासेस न घेता मेरिटमध्ये येतात. हे आवर्जून मला उल्लेख करायचा आहे. आता माझा मुलगा, आता पप्पूचा पण पोरगा दिला, हा आम्ही विबग्योरला आहे. आता एवढ्या महाग शाळेमध्ये घालून सुद्धा मी माझ्या मुलाला ट्युशनची फीस का देतो, बरोबर ना? नाही, अधिक बोलत नाही, कुठे मुलांनी ऐकलं त्यांनी बायको चिडेल, कशाला बोलणार. पण ह्या ग्रामीण भागामध्ये जे शाळा आहे त्या शाळेना दुरुस्तीचं जे एक हेड आहे, की छताला खर्च पाहिजे, क्लासरूमला पेंटिंग पाहिजे, सर्वाधिक निधी. आणि कुठलाही राजकीय नेता तिथं लक्ष घालत नाही, सगळ्यांना रस्तेच पाहिजे. हा साखव रस्ते, तर मी म्हटलं मी साखवच्या मागे जात नाही, मला जेवढे जास्त कापशी असेल, उत्तर जिल्हा परिषद असेल, जिथं ज्या काय शाळा आहेत, आपल्या कागल नगरपालिकेमध्ये पण अशा शाळा आहेत ज्यांच्या दुरुस्तीला पैसे लागत असेल, ती पहिली निधी जिल्हा नियोजन सदस्य झाल्यानंतर मी आणली, मी आवर्जून तुम्हाला उल्लेख करतो. अंगणवाडी बांधण्यासाठी विषय असेल, हाय मास बांधण्यासाठी पण विषय असेल, आता हे दोन कोटीची निधी आणली. गटरीवर मी फार जास्त लक्ष दिलं. आता आम्ही धनगर गल्लीमध्ये गेलो, तिथे किती वर्षापासून ती गटर झालीच नाही. ती लोकं म्हणली राजे तेवढ्याशा तीन फुटाच्या रस्त्यामुळे उद्घाटन करायला येणार का? मी म्हटलं आवर्जून येणार, कारण किती वर्षापासून तिथं गटर झालीच नाही. पाऊस पडल्यानंतर किती पाणी तिथं तुंबतंय, तिथं काय त्रास होत असेल, मलेरिया ह्या अशा सगळे आजार पसरतात, महिलांना काय त्रास होत असेल, या सगळ्या गोष्टींचा विचार करून आपण निधी दिली. आज इथं आपण एक ओपन जिमसाठी निधी दिली आहे, ते लवकरात लवकर जिम पूर्ण व्हावं. स्वतः मी इथं व्यायाम करायला येणार आहे. आमच्यातल्या काही युवा लोकांचं थोडंसं पोट सुटलं असेल, नाही तुझ्याकडे बघत नाही उमेश, हां, थोडंसं लोकांचं, त्यांना सगळ्यांना मी व्यायामाला घेऊन जाणार आहे. हां, राजीव पाटील सकट आम्ही सगळी विवेक मोबाईलवर बघायला लागला आहे, विवेक सकट एका वेळी तलवकरला यायचं आता बंद आहे सध्या. तर हे अशामध्ये आपण ही सगळी निधी इथं आणलेली आहे. येत्या काळामध्येही कागल नगरपालिकेमध्ये आपल्याला जी काही निधी लागेल येत्या काळामध्ये आणखी निधी खासदारकीनंतर आणायचा शब्द मी आज तुमच्यासमोर देत आहे की हे शंभर टक्के आपण आणू. आणि त्याच्यामध्ये माझी आपल्या सगळ्यांना विनंती आहे की आपण जेव्हा विकास कामं करतो त्याच्यामध्ये आपलं केंद्रबिंदू आहे की लोकांची सोय आपण केली पाहिजे. आज आपण इकडच्या हायवेचा उल्लेख केला तर आपल्याला म्हणजे मलाही माहिती आहे की त्या बोगद्यातून जायचं म्हटलं तर मला टेन्शन येते किती ट्रॅफिक जॅममध्ये मी अडकणार. तिकडचा जो फ्लायओव्हर होणार होता, म्हणजे फ्लायओव्हर पहिला नव्हता, आपण एम I D सीला फ्लायओव्हर प्रपोज केला कारण एम I D सीमध्ये भरत पाटील मान्य करतील, इतक्या लोकांचे जीव गेले त्या फ्लायओव्हर नसल्यामुळं. पण तो फ्लायओव्हर जो होणार होता तो भराव टाकून होणार होता आणि त्याच्यामुळं ते काय होतं की ते धरण बांधल्यासारखं पाणी तुंबते, बरोबर, आणि ते सगळं पाणी कागल शहरामध्ये आलं असतं. त्याच्यामुळं आपण तिथं प्रस्ताव मांडला की भराव न टाकता त्याला पिलर टाईप, कराट टाईप आपण ते केला पाहिजे. फक्त कागलपुरतं नाही, मांगूर फाट्यावर पण जो फ्लायओव्हर आहे बरोबर? त्या फ्लायओव्हरसाठी पण आपल्या इकडच्या तीस चाळीस गावं आणि कागल शहरासकट तिकडचं सगळं पाणी जे येतंय, अलमट्टीचं पाणी सगळं ह्या बाजूला इथं येणार होतं. तो पण फ्लायओव्हर मी एकटं नाही गेलो, झोले साहेब आणि झोले वहिनींना मी घेऊन जाऊन तिथं निवेदन दिलं आणि कागलच्या धर्तीवर तिथं आपण फ्लायओव्हर केला पाहिजे. हे सगळ्यात महत्त्वाचं की कागलला आपण जेव्हा बघतो की ते कागलमध्ये जे काय ट्रॅफिक जॅम होता, कागलला जे काय कंजेशन होतं, हे सगळं आपल्याला दूर करण्यासाठी दहा वर्षामध्ये कागल, मी सांगू तुम्हाला, एक पुढच्या दोन तीन वर्षामध्ये कोल्हापूर आणि कागलमध्ये काय अंतर राहणारच नाहीये. वस्ती इथंपर्यंत आली आहे आणि वाढणार आहे. आता नवीन एअरपोर्ट झाल्यानंतर एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये एम I D सीला चालना मिळणार आहे की हे कागलपर्यंत सगळी लोकं आता लोकं हाऊसिंग कॉलनीज घ्यायला इच्छुक आहेत आणि त्यांना आता कोल्हापूरच्या बाहेर जायचं आहे, उपनगरात जायचं आहे आणि त्यावेळी हे सगळं आपल्याला उपयोगी होईल. आणि हे सगळी कामं आपण मोठ्या प्रमाणात करतोय. समरजित सिंह आपल्या दारी या माध्यमातून मोठ्या प्रमाणामध्ये आपण हे पहिलं उपक्रम सुरू केलं जे आपल्या राज्याचे मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री साहेबांनी सुरू केलं की शासन आपल्या दारी, तसं समरजित सिंह आपल्या दारी नावाची एक संकल्पना आपण सुरू केली की लाभार्थ्यांनी कोणासमोर हेरपाटे मारायचे नाही, नेता डायरेक्ट लाभ घेऊन तुमच्या घरात येऊन तुम्हाला लाभ द्यायचं काम, हे कार्यक्रम आपण घेतला. आणि संजय गांधी निराधार योजनेमार्फत मी तुम्हाला अभिमानाने सांगतो की दोन हजार बावीस पासून ते आत्तापर्यंत कागल मतदारसंघामध्ये आत्तापर्यंत आपण आठशे चौऱ्याण्णव लाभार्थ्यांना संजय गांधीचं मागच्या दीड वर्षामध्ये, मी एक्झॅक्ट आकडा तुम्हाला आता घेऊन आणलाय, आता होणारी पुढची मीटिंगचा आकडा सोडून आठशे चौऱ्याण्णव लाभार्थ्यांना आपण लाभ द्यायचं काम केलंय. त्याच्या पुढे या लाभार्थ्यांचं राजे विक्रमसिंह घाटगे बँकेमध्ये आपण खातं उघडलं, खातं उघडून त्या लोकांना घरपोच पेन्शन द्यायचं काम आपण सुरू केलेलं आहे. आणि प्रामुख्याने आंबेडकर नगरमध्ये पण मोठ्या प्रमाणामध्ये जी आमची टीम आहे, महिलांची टीम आहे, युवकांची टीम आहे, या सगळ्यांचं मला कौतुक करायचं आहे. एका वेळी आपला हा गड होता, त्याचा उल्लेख माळी साहेबांनी केला आणि मी त्यांना काय म्हटलं की एक नवीन वानर सेना घेऊनच आपण इथं गेलं पाहिजे. आणि मला खरंच अभिमान आहे की आमची ही सगळी आंबेडकर नगरची टीम आहे, त्यांनी घरोघरी जाऊन लोकांचा विश्वास मिळवून लोकांपर्यंत जाऊन काम करायचं. आणि महिला टीमचं पण मला कौतुक केलं पाहिजे की मोठ्या प्रमाणात त्यांनी सगळ्यांनी काम केलेलं आहे आणि त्यांचं मी खरंच अभिनंदन करतो की त्यांनी हे असंच काम करत राहावं, लोकांचा विश्वास कमवत जाणं आणि येत्या काळामध्ये हेच आपल्याला काम करायचं आहे. आणि सगळ्यात महत्त्वाची बाब की हे सगळं करताना आपल्याला आता येत्या काळामध्ये आपल्याला कागल मतदारसंघामध्ये स्वराज्य मिळवायचं आहे. आणि हे मिळवण्यासाठी मी सगळ्या राजे साहेबावर जे सगळे कार्यकर्ते होते या सगळ्या कार्यकर्त्यांनी जोमानी आज राजेसाहेब जिथपर्यंत पोहोचू शकले त्याच्या मागे राजेंचे सगळे कार्यकर्ते होते. आता जे जनरेशन नेक्स्ट किंवा नवीन फळी जी आपण तयार करतोय या सगळ्या युवकांना, ज्यांनी आज सगळ्यांनी मनोगत व्यक्त केलं की छत्रपती शिवाजी महाराजांनी जेव्हा स्वराज्य निर्माण करायचा निर्णय घेतला त्यामध्ये सगळ्यांनी त्याग केलं.
स्वराज्य मिळाल्यानंतर आपल्या सगळ्यांचा फायदा आहे, स्वराज्य मिळाल्यानंतर आपल्या सगळ्यांनाच त्याचा उपयोग होणार आहे. पण स्वराज्य मिळूसपर्यंत प्रत्येकाने आता किती त्याग केला पाहिजे, प्रत्येकाने त्यामध्ये काय हातभार लावलं पाहिजे, हे सगळ्यांनी विचार केला पाहिजे. हे स्वराज्य समरजित घाटगेचं आहे का? हे स्वराज्य आपलं आहे. राजेसाहेबांच्या काळामध्ये त्या प्रत्येक मावळ्यांनी त्याच्यामध्ये त्याग केला. मी म्हणत नाही आपण लोक त्याग करत नाही, पण आपल्याला आता स्वराज्याकडे लक्ष ठेवून ह्या गोष्टी केल्या पाहिजे आणि त्यासाठी जोमाने आपण सगळ्यांनी काम करा. मला आपल्या सगळ्यांवर प्रचंड अभिमान आहे की ज्या स्पीडने आपण काम करताय, ज्या जोमाने आपण काम करताय, ह्याचा मला सार्क अभिमान आहे. आणि त्याचबरोबर कागल नगरपालिकेमध्ये आपण हायमासचे पण सोलार हायमासचे एक दहा एक दहा सोलार हायमासचे आपण, तुझा मेसेज वाचला मी, सोलार हायमासचं आपण आता युनिट्स बसवतोय. त्याच्यामध्ये पहिल्या टप्प्यामध्ये दहा बसवतोय, येत्या काळामध्ये अजून हायमास आणून असे बऱ्याच आपल्या एरियाज आहेत जिथं आपल्या लाईट सेवा नाही तेही आपण उपलब्ध करून देतोय. आणि माननीय ज्योतिरादित्य सिंधिया साहेब जेव्हा विकसित भारत कार्यक्रमाला इथं आले होते तेव्हा मी त्यांना मागणी केली होती की आम्हाला कागल मतदारसंघामध्ये ई लर्निंग किट हे मोठ्या प्रमाणात पाहिजे. मी त्यांचं मनापासून अभिनंदन करतो की त्यांनी लगेच दोन दिवसामध्ये स्टील अथॉरिटी ऑफ इंडिया कंपनीला फोन केला. ते स्टील मिनिस्टर असल्यामुळं त्याची एक टीम आठवड्याभरात येऊन गेली. त्यांना मी कागल मतदारसंघामध्ये टोटल सगळ्या क्लासरूमचा साडेपाच कोटीचा एक बजेट दिला होता, नाही आकडा सांगतो, त्यातून ते म्हटले की आचारसंहिता लागू होणार म्हणून पहिल्या टप्प्यामध्ये त्यांनी पासष्ट ते सत्तर लाखाचा प्रस्ताव पास केलेला आहे. एकशे तीस क्लासरूमसाठी ई लर्निंग किट आपल्याला मिळालं आहे. त्या समितीचा अध्यक्ष युवराज पसारे आणि संजय नरके आहेत आणि त्याच्यामुळं आपल्या टोटल कागल नगरपालिकेमध्ये जेवढ्या शाळा आहेत त्यांना क्लासरूमला जे काही ई लर्निंग किट पाहिजे त्याचा प्रस्ताव मला वाटतं त्या शाळेने द्यावा. मला वाटतं तुम्हाला एक शाळेला आपण एक ई लर्निंग किट दिले आणि मला दिले संत रोहिदास. त्याप्रमाणे हे सगळी कामं आपण सगळ्यांनी करावी. ज्याचा उल्लेख माळी साहेबांनी केला की आपलं बसवेश्वर महाराजांच्या पुतळ्यासाठी त्यांनी वारंवार वारंवार उल्लेख केला की मी ते पन्नास हजार पन्नास हजार दिले. त्या गोष्टीसाठी दोन लोक माझ्या डोक्यावर बसली, एक म्हणजे राजू पाटील, दुसरं म्हणजे पप्पू कुंभार. या दोघांनी म्हणजे मला हे दिलंच पाहिजे, हे केलंच पाहिजे, म्हणजे मी आता उल्लेख करायला पाहिजे ना, आपण कशाला सगळं श्रेय घ्यायचा. या दोघांनी इतकं माझ्या मागे लागले. आणि खरं म्हटलं तर जेव्हा हे सुशोभीकरणचा विषय आला तेव्हा मी राजू पाटील आमची चर्चा झाली आणि याच्यामध्ये मी हे का घेतलं, कारण हे पुतळा उभा करायची संकल्पना माळी साहेबांची होती, हे ओरिजिनल राजेसाहेबांची संकल्पना होती. इतका सुंदर पुतळा झाला, तिथं माळी काकींचं त्याच्यामध्ये त्या चबुतरावर उल्लेख आहे, पण तिथं चालताना सुशोभीकरण आपल्याला होत नाही, लोकांना जायला त्रास होतो. तर माझ्यासाठी हे फार मोठं सौभाग्य आणि मानची गोष्ट आहे की मी ते काम करू शकलो, त्यासाठी मी समाजाचा मनापासून आभार व्यक्त करतो. आणि ह्या सगळ्या परिसरामध्ये मी आपल्या सगळ्यांना विनंती करतो की आप जे काही काम मी करू शकलो याच्या मागे माझे सगळे कार्यकर्ते आहेत. ह्या सगळ्या कार्यकर्त्यांनी जोमाने काम करतात. मला सार्क अभिमान आहे की माझी आज राज्यामध्ये ओळख माझ्या कार्यकर्त्यांमुळं आहे आणि त्याच्यामुळं मी माझ्या सगळ्या आज कागल मतदारसंघाच्या लोकांना म्हणतो की संविधानिक पद जे आपण मागतोय ते यासाठी मागत नाहीये की त्याच्यामध्ये मी काय संवैधानिक पद घेऊन मला वैयक्तिक त्याचा काय फायदा आहे, पण आज संविधानिक पद नसताना आपण एवढी निधी आणू शकलो तर आपल्याला हे संविधानिक पद मिळालं तर एक लोकसेवक म्हणून तुमच्या पुढच्या पाच वर्ष सेवा करायची मला एक संधी मिळावी यासाठी मी कळकळीची विनंती आपल्या सगळ्यांना करतोय. आणि काय सेवा करू शकतो हे आपण बघितलंय की आमच्या घराण्यामध्ये, हे आमच्या रक्तामध्ये लोकांची सेवा करणं हे आमचं कर्तव्य आहे आणि त्यासाठी आपण सगळ्यांनी ही संधी द्यावी. मी वारंवार बोललो की मला कागलला सांस्कृतिक विद्यापीठ करायचं आहे. आता विचार करा, मधी जे प्रभू श्री रामचंद्रन जे बावीस तारखेला जे कार्यक्रम झालं, कधी कधी असं वाटलं का की भरतनाट्यम बघायला कागलला गर्दी होईल? खरंच मला सांगा, भरतनाट्यम बघायला कागलला एवढी गर्दी होईल? ताल उत्सव बघायला कागलमध्ये गर्दी होईल? विचार करा ना. लोकरंगचा का कार्यक्रम आपण जेव्हा घेतला तेव्हा लोकांना वाटलं हे कार्यक्रम कसला आहे, चालणार का, बरोबर. पण त्या लोकरंगच्या माध्यमातून कागल मतदारसंघामध्ये एवढं टॅलेंटेड लोक आहेत, एवढी टॅलेंटेड मुलं आहेत की त्यांचं मला वाटतं आपल्या आंबेडकर नगरमधून तो एका मुलगा होता, तो पेंटिंग चांगला करतो, काय नाव, चंद्रकांत कांबळे, त्यांनी पण तिथं मला वाटतं तिथं स्टॉल काय तर लावला होता. हा, माझं माझं स्केच केलं, हा बरोबर. तर अशा मुलांना कधी व्यासपीठ मिळालं असतं? चंद्रकांतला सांगा त्याचा उल्लेख केला म्हणून मी, हा बरोबर. हे या मुलांना कधी व्यासपीठ मिळालं असतं? आणि त्या माध्यमातून आपण ही सगळी कामं केली आणि त्यासाठी आपण सगळे आज इथं आलात. आपलं सगळ्यांचं मी मनापासून आभार व्यक्त करतो. आपल्या लोकांचा असंच आशीर्वाद, आपल्या लोकांचं असंच प्रेम आम्हाला सगळ्यांना मिळत राहो. आणि खरंच मी सांगतो की माझ्यासाठी हे फार योगा चांगली गोष्ट आहे, मला उल्लेख करायचा आहे की राम जन्मभूमीच्या काळामध्येच आमच्या घरामध्ये एक पुत्ररत्न झालं, हे माझ्यासाठी फार अभिमानाची गोष्ट आहे. आणि खरं म्हटलं तर स्वतः नवोदिता तीन महिने प्रचंड आव्हानाच्या काळातून गेल्या. बाळाचा जन्म झाल्यानंतर काही आव्हानं आम्हाला पण आली, पण मी तुम्हाला खरं सांगू, आज जे काय नवोतांची तब्येत चांगली आहे, बाळाची तब्येत चांगली आहे, हे खरं म्हटलं तर फक्त आणि फक्त कागलकरांच्या आशीर्वादामुळं झालं, हे मला स्पष्टपणे म्हणायचं आहे. आणि त्यामुळं एक नवीन योग एक नवीन युग, एक चांगला विकासाचा काळ आपण सगळ्यांनी मिळून करूया अशी मी अपेक्षा व्यक्त करतो. आणि आपण सगळी मोठ्या संख्येमध्ये आज या कार्यक्रमाला आला त्यासाठी मी आपल्या सगळ्यांचा आभार व्यक्त करतो. असंच काम करत राहावा, लोकांची सेवा करत राहावा, लोकांचा आशीर्वाद मिळत राहावा आणि येत्या काळामध्ये हा काळ आपला आहे, विकासाचा आहे आणि स्वर्गीय राजे साहेबांचा विचारधारा परत तळागाळा पोचवायचं काळ आपण सुरू करू अशी अपेक्षा व्यक्त करतो. सगळ्या कार्यकर्त्यांनी ज्यांनी आजच्या नियोजनामध्ये वेळ दिला ती मी सगळ्यांचं मनापासून आभार व्यक्त करतो आणि त्यासाठी आपण सगळी आलात, आपल्या सगळ्यांचा आभार व्यक्त करतो. दोन लोकांची जेवणं पेंडिंग आहेत. एक म्हणजे आप्पासाहेब भोसलेंचा पंच्याहत्तर वाढदिवस आणि युवराज पसारेने त्यांच्या भावकीलाच फक्त वास्तुशांतीचा जेवणाचा कार्यक्रम केला. असे ह्या दोन लोकांची जेवणं पेंडिंग आहेत, बरोबर?
राजू पाटील.
झालं की आता त्याला किती वेळा द्यायचं? हा
ते ब- निवडून आलेलं ते नाही.
दिलं की
दिले दिले नाही होतो की मी होतो की गै गै
हा ते once in five year event असते. आता मागायला गेलो तर परत म्हणते पहिलं परत संचालक करा मग देतो, त्याच्यामुळं त्याच्यामुळं ते पुढच्या वेळी बघू आपण. तर या दोन लोकांचे जेवणाचे तारखा हे घ्यायच्या समितीचा अध्यक्ष मी बाबगुण पाटील साहेबांना करतो, ते लवकर आपण तारखा घ्याव्या, बरोबर? आणि ते आणि त्याला काय आचारसंहिता लागू नसते. हा, आणि आता खासदारकीची लागली म्हणून म्हणून काय देणार नाही असं आहे. हा नाही नाही ते दोन तारखा त्यांनी घ्याव्या आणि लोक हा
जेवायला कसली आचारसंहिता?
नाही, योग्य माणूस त्यांच्या मागे सोडलाय मी. हा, त्याच्यामुळं ते आपण सगळं लवकर करावं अशी मी अपेक्षा व्यक्त करून परत आपल्या सगळ्या कार्यकर्त्यांचं आणि सगळ्या महिलांचं मनापासून आभार व्यक्त करून थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भीम.
धन्यवाद रावसाहेब.